तर आज आपण जात आहे तुळजापूरला. तर माझ्यासोबत आहेत माझे भाऊ बंधू सुमित भैया, ओम भाऊज्या. तर अशा प्रकारे आम्ही आता निघालो आहे तुळजापूरला. तर आता आम्ही जवळपास उजनीचे आलो आहे. तर आता आपण पाहू शकता, हे बघू शकता, खूप प्रकारे इकडे गर्दी आहे. पावसाचं वातावरण असल्यामुळे जास्ती पब्लिक चलत दिसत नाही आपल्याला. पाहू शकता खूप वातावरण पावसाचं असं आहे इकडं. मराठवाड्यामध्ये खूप पाऊस पडलेला आहे अशा प्रकारे. तर असं चलत जाण्यासाठी आणि जे असतात भाविक आपले इकडे देवीसाठी भेटायला जातात दर्शनासाठी, तर त्यांच्यासाठी असं अन्नछत्र लावतात मित्रांनो. तिथे आपण जेवण करू शकतो, राहू शकतो. तर अशा प्रकारे असतं बघा सुविधा. कधी बी या, सुखानं या. हो का? काय पाऊस हो का? बघा कसं चाललेत माझे मित्र. हो का? उभं राहायचं काय असं चालत जाते. बघा बॉटल कसं ठेवल्यात बॉटल बघितलो का? हा हो का? शाबू दाखवू रे ओमा. हो का? असा शाबू भेटते हो का असा खायला. हा हो का? बघितलं का? असं खायचं, हा असं खायचं, काय बी खायचं. तुळजापूर पस्तर पोहोचला. पाहू शकता चार किलोमीटर राहिलेलं आहे तुळजापूर. आता आपण पोहोचलो आहे तुळजापूरच्या जवळजवळ. तर थोड्या वेळात आपण तुळजापुरामध्ये जाणार आहे. आता एक तीन किलोमीटर आहे अजून तुळजापूर. पाहू शकता हे सोलापूर आणि धाराशिव या दोन जिल्ह्याला जाण्यासाठी हा एक मार्ग आहे, कोणता नॅशनल मार्ग आहे का यो.
आता लातूरला आल्यानंतर आपल्याला
आता आपल्याला स्टेट जायचं आहे. अशा प्रकारे आता आम्ही पोहोचलो आहे तुळजापूरमध्ये, पाहू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे मित्रांनो तुळजापूरमध्ये पोहोचलो आम्ही आता. पाहू शकता तुम्ही गर्दी इकडे असं आहे. सर्रा काकी हा मधी मधी तर पाहू शकता गर्दी खूप आहे. हा घ्या गाडी घ्या, घाला आमच्या अंगावर. बघ की रे. आता कुठवर आहे हे एकले सोंग होते व्हिडिओ करायचं म्हणलं की बघितलो का? तर पाहू शकता पेढे बिडे हो का, कसे आहेत नंबर एक पेढे. काय तर असं डाळ बालच्या भात. सुमित भैया आमचे पुढे चाललेत, पाहू शकता हो का कशा हो का आमचा ओमा. तर अशा प्रकारे व्हिडिओ करता का जरा कोणतर एक जण.
धर अरे धर ना, ह्याला बी दिसू दे जरा.
मध्ये
मला मला जय माता. अशा प्रकारे तुळजापूर
या या पूजा ज्वेलरीकडे या, गळ्यातील सेट घ्या, कोणतीही एक वस्तू घ्या, फक्त दहा रुपये. या या सेलकडे या, पूजा ज्वेलरीकडे या व आपल्या आवडीची कोणतीही एक वस्तू.
तर बघू शकता सगळीकडे आता खूप हे आहे. इकडं सामान आहे, वटीचं सामान ते मिळतं मित्रांनो. इकडं खूप गर्दी आहे.
उत्तम चहा भेटत आहे.
असं ह्यांना असं करायचं नाही, असं असते. काय खेळा पिळा, आईस्क्रीम बिस्क्रीम, दोरे दोरे. मायला काका दिसला का बे मी बघ की. ओ का वडापाव भजे तर पाहू शकता. हो का भारी केले नाही असं. कुठे गेला, कुठे गेलो? हाय कोण? अरे व्हिडिओ करू जेव तिकडेच गेलो पुढं. असं राहते का ते देवीचं लय भारी हे केलं ते बघला आलतो आम्ही. काय गर्दी गर्दी. तर अशा प्रकारे खूप गर्दी वाढलेली आहे. थोड्या वेळाने अजून गर्दी होते आहे, थोड्या वेळा पाऊस बी होऊ शकतो. पाहू शकता तुम्ही तुळजापूरच्या आईचा प्रवेशद्वार समोर आहे. कसं आहे. तर अशा प्रकारे आम्हाला टिळा लावलेले आहेत. तर अशा प्रकारे लावलेला आहे आपला टीका. इकडे बघ हो का असं लावले
इथं जास्त लावले. छान
बघ रे, छान काय छान असं वाकडं लावले. काय बी लावायचं नसते टीका. ते तुमचं सेल्फी हो का सेल्फी, थांब फोटो घेऊ ते. बस का. अशा प्रकारे फोटो घेतलेले आहे मित्रांनो. चला आलेला आहे जवळपास तो मित्र.
आलो तुळजापूर मध्ये.
हा तर पाहू शकता
आणखीन आपल्याला तेल
अजून लाव लाव की भैया मी आता सॉरी बर का.
सर ते तेल बॉटल तीन घ्या ना आपल्याला तेल बॉटल आता होती हो इथं कुठे
पुढं आहे पुढं आहे, चला घेऊ दा. हो काय आहे, हो काय आहे. बोला कितीला आहे भैया? हो दिना गेले त्यांनी.
बाहेर जमत नाही का?
हे हात धर रे त्याचा, लहान मुलाचा हात धर या.
हा
ह्या मुलाचा हात धर की लहान बोट धर बोट,
ए माझा जरा
लहान मुलाचा हात धरा. आणि आपण इकडून आला त्याच्यानं आपल्याला इकडं वाटलं, इकडून येतो ना आपण प्रत्येक वेळेस.
तर कन्नडमध्ये बी शुभेच्छा हे देऊ लागले. दाखवू काय तर हे काय घेतलं आपण दाखवू.
आपल्याला तिथं जाऊन फोटो काढायचे.
हे असं असं ए, असं तेल बिल घेतलं.
मंदिरात प्रवेश करताना चप्पल
अरे बघ की. तर
मंदिराच्या समोर
आणि इथं नुसती धक्काबुक्की होत आहे.
तर गर्दी खूप आहे. मोबाईल पाकिट सांभाळून घ्या.
भाविकांनी नोंद घ्यायचं आहे.
दाखवा तुळजापूरचं महाद्वार.
दर्शन झाल्यानंतर मंदिरामध्ये बसू नका, पुढे चलत राहा.
मंदिरात बसायला
तर आपल्याला एकदम पुढे जाऊन फोटो काढायचे आहे, त्याच्यासाठी तळमळ चालू आहे.
तर आता
आमची
पायातले बुट चप्पल काढावं लागेल.
तेल वगैरे अर्पण करायचं आहे, तर तेल आम्हाला अर्पण करण्यासाठी आम्हाला पुढे लोक जाऊ देत नाहीत. तर जाऊ दिलं तर बरं होईल. थोडं तर का साईडला
जर्रा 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 सारखा बरं जर्रा उग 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 जर्रा.
जर्रा उग जर्रा सारखा हो पुढं.
हो का, फक्त एक फोटो घेऊ द्या, बाकी सगळं तुम्हीच घ्या. हा बघा जमलं बघा जरा.
अजून एक घ्या.
अजून एक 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 जरा जरा आजोबा आजोबा जरा अलीकडे. हा आता जमलं बघा.
ते भाऊ सरकलेले आहे.
तर अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही प्रवेशद्वार. तर हो खरं म्हणलं, खरं बरोबर आहे तुमचं. तर पाहू शकता गर्दी.
तुम्ही म्हणताल तसं
खाली नाही टाकायचं, वरी जाऊ मामा. इथं ते हे लावा जोगवा केलं की टाकलं ते त्याच्यात. अशा प्रकारे आता चांगल्या प्रकारे दर्शन झालेलं आहे. तर आता आम्ही आता इथून येरमाळ्याला जाणार आहे मित्रांनो. तर पाहू शकता तरी एक वेळेस लास्ट पदराला गर्दी पण खूप असल्यामुळे आतमध्ये जाता येत नाही आम्हाला.
पाहू शकता गर्दी गर्दी पण
तिथे खूप गर्दी आहे आणि व्हिडिओ करायला परमिशन नाही आहे.
आणि आमची गाडी पण फार फार भरपूर लांब आहे गाडी पण इथनं आता.
तर आता आम्ही चाललो आहे. हा जसं ह्यांनी म्हणले तसं. हा आता भैयाला पुणे या ठिकाणी ब्लॉगला पाठवायचं आहे, त्याच्यामुळं भैयाला बी लय गडबड सुटले.
आम्ही काय म्हणणार नाही आम्ही.
तर आता आम्ही जाणार आहोत थोड्या वेळात. चला.